हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते खापरावरच्या पुरणपोळीची रेसिपी. तर पुरण चाळण्यापासून ते कणिक मळण्यापर्यंत आणि शेवट पुरणपोळी कशी बनवतात ते शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या माझ्या आत्ते सासूबाई बनवणार आहेत. तर खूप छान अशा पुरणपोळ्या बनवतात आत्या आणि त्या ऑर्डर देखील घेतात. तर तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर आत्या पाचोऱ्यामध्ये राहतात आणि तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला इन्स्टाला मेसेज करू शकता. माझा इन्स्टा I D आहे वर्षा वाघ वीस.
जिलबी मजा करून आलो मस्त खाऊन पिऊन रस्त्यावर. तरी तर त्रास होत होता त्यांना.
होईल ना?
माझं ते मी करते, बघून घेते. माझे भाऊ हाय का आता?
त्याचा फोकाई राहिला तुम्ही आणि हा दोन तीन तर कर.
आठच करायचं नाही.
अ फोटो काढणारी
वरती
काय माहिती नाही बाई.
झाले असतील. कांदी बांधी तुम्ही जास्त विरायण्यात.
मग
हा नाही, तुम्ही करत राहा ना.
मी आणि शिंदे आणतो पाव कमी पडले पडले तेव्हा लागतं चुकू नको काय का उभा राहा हे मग जास्त जास्त
साध्या चपात्या आहेत. खाली का नाही ना.
हा नाही माय मी किती लाकडे काय
कुठून आली तू?
ते भितड का ते भितडे कुदू नाही.
का त्यांना टाकत असते.
उमटत नाही.
जाळवलं लागत नाही का आता?
नाही ना, पाय ना कशा येत आहे त्या. तर मी आडी बसेल पुढच्या लाई द्या, मला आठवण ते चादर टाकी द्या द्या टाकीस.
किती लागेल?
वर बी यावा नाही मध्ये तिले टाक.
टाक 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 टाक.